CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी Chikhli डोर टू डोअर प्रचारात आघाडी. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष जोमाने कामाला लागले असून भाजपा, shivsena, राष्ट्रवादी युतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांनी प्रचारात आघाडी घेतली असून भाजप, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते एक दिलाने व एक मताने प्रतापराव जाधव यांचा निवडणूक प्रचार करत आहे. Chikhli शहरात ठिकठिकाणी प्रतापराव जाधव यांचा प्रचार रथ प्रतापराव यांनी केलेल्या कामाची माहिती देत फिरत आहे. तर खासदार प्रतापराव जाधव यांच्या कुटुंबातीलही महिला डोर प्रचार करताना दिसून येत असून त्यामुळे प्रतापराव यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली असे चित्र दिसून येत आहे.
2024 भारताच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई modi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी तसेच buldana लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांना चौथ्यांदा खासदार करण्यासाठी या buldana जिल्ह्यातील रेणुका मातेच्या पावननगरी Chikhli विधानसभा मतदारसंघातील सौ shwetatai mahale Patil यांच्या नेतृत्वामध्ये भाजप सेना महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमचे आदरणीय भाजपचे शहराध्यक्ष पंडितदादा देशमुख, सर्व पक्षाचे शहराध्यक्ष, सर्व पक्षाचे नगरसेवक यांच्या नेतृत्वामध्ये आज सर्व Chikhli शहरामध्ये प्रचार रॅलीचा हा धूमधडाका इथे चालू केलेला आहे. तसेच आजची ही प्रचार रॅली आपल्या या भागाचे कर्तव्याध्यक्ष नगरसेविका पती शेलूभाऊ बाहेती यांच्या नेतृत्वामध्ये या प्रचार रॅलीचा हा शुभारंभ इथे आम्ही या प्रचार रॅली इथे चालू आहे आणि अतिशय चांगला उत्साह हा युवकांचा, नागरिकांचा बघून निश्चितच येणाऱ्या 4 मे रोजी, 4 जून रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई modi हे तिसऱ्यांदा हे शपथविधी घेतील यात काही शंका नाही, अशी आम्ही आई रेणुका देवीची प्रार्थना करतो आणि आदरणीय खासदार प्रतापराव जाधव हे प्रचंड बहुमताने विजयी होतील.
आज Chikhli शहरामध्ये प्रभाग 6 या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी, shivsena, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस, सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांसोबत आपण रॅली काढत आहोत आणि लोकांचा उत्साह हा जेव्हा रॅलीमध्ये आपण फिरतो तेव्हा त्यावेळेस तो आपल्या लक्षात येतो आणि मला वाटतं पूर्ण देशात जे वातावरण नरेंद्र modi यांच्या गॅरंटीबद्दल आहे तेच वातावरण Chikhli शहरात सुद्धा आहे. आपल्या Chikhli शहराच्या माननीय आमदार सौ shwetatai mahale यांचा प्रचंड उत्साह, त्यांचा प्रचंड दांडगा जनसंपर्क हा सुद्धा सुरू आहे. सातत्याने कार्यकर्त्यांच्या बैठकी, त्यांना प्रोत्साहित करणे, त्यांच्या सगळ्या अडचणी सोडवणे आणि जास्तीत जास्त मतांनी माननीय प्रतापराव जाधव महायुतीचे उमेदवार आपले प्रतापराव जाधव कसे निवडून येतील, चौथ्यांदा ते या लोकांसमोर जात आहेत. त्यांच्या कामाची पावती आपल्या सगळ्यांना आपल्या या कामामधून द्यायचं आहे आणि आपल्याला येणाऱ्या 4 तारखेला हे दिसेल की चिखलीमधून प्रचंड काय म्हणतात त्याला मताधिक्य त्यांना मिळणार आहे. तसंच मताधिक्य पूर्ण Chikhli मतदारसंघात सुद्धा मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते तन मन धनापासून कामाला लागलेत. गेल्या 2 दिवसापासून चिखलीचं वातावरण सगळे कार्यकर्ते ढवळून काढत आहेत. असाच उत्साह आपल्याला येत्या 26 तारखेपर्यंत ठेवायचा आहे आणि जास्तीत जास्त मतदान आपल्याला या मतपेटीत कसं टाकता येईल हे पाहायचं आहे. आणि आणखी एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची का सगळ्यांनी, की येणाऱ्या 20-21 तारखेला 80च्या वरच्या वयाच्या लोकांचं मतदान आपल्या सगळ्यांना करून घ्यायचं आहे. ते सगळे नागरिक कार्यकर्ते यांनी करून घ्यावं अशीच विनंती मी युतीच्या तर्फे करतो. आमच्या शहराचे शहराध्यक्ष पंडितराव देशमुख हे सुद्धा सकाळपासून रात्री 11 वाजेपर्यंत सातत्याने कामात असतात, तर त्यांचाही उत्साह हा पाहण्यालायक आहे. असाच उत्साह आपल्या सगळ्यांचा कायम राहो. या प्रभागाचे आपले ज्यांच्या मिसेस नगरसेविका आहेत माननीय शैलू बाहेती, विजू तिवारी, माननीय माजी नगराध्यक्ष सुभाष शेटे, बाळू कोठारी, माननीय विलास घोलप, माननीय भालेकरजी, माननीय वाडेकर, भरपूर कार्यकर्ते आहेत. कोणाचे नावं घ्यावं कोणाचे सोडावं हे वाटत नाही, परंतु हाच उत्साह आपलं सगळ्यांनी कायम ठेवावा आणि माननीय प्रतापराव जाधव यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून देऊ.
आज Chikhli शहरामध्ये माननीय खासदार प्रतापरावजी जाधव यांच्या प्रचारार्थ Chikhli शहरातील प्रभाग 6 मध्ये सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, shivsena शिंदेगट, रिपाई, शेतकरी संघटना आणि प्राध्यापक जोगेंद्र गवाडे गट या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रचार फेरी सुरू आहे. आम्ही या ठिकाणी प्रतापरावजी जाधव यांना विजयासाठी सर्वजण प्रयत्न करत आहोत.
तर आज इथे Chikhli शहरामध्ये खासदार साहेबांची मुलगी नम्रताताई वायाळ आणि त्यांची सूनबाई मयुरीताई जाधव आणि बऱ्याचशा महिला कार्यकर्ता आज इथे खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रचारानिमित्त इथे जमलेले आहात. आणि माझी सगळ्यांशी हात जोडून विनंती आहे की यावेळेस 2024 मध्ये सुद्धा आपल्याला खासदार साहेबांना मागच्या वेळेसपेक्षा जास्त लीडने आणि मतांनी निवडून आणायचं आहे आणि पुन्हा एकदा संसदेमध्ये आपल्या हक्काच्या भूमिपुत्राला पाठवायचं आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.